बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
येणारी विधानसभा निवडणूक देगलूर मतदारसंघातील उमेदवार जुने असतील की नवीन चेहरा असतील?
ठरवायचं अजून पक्षावर अजून भाजपाच्या श्रेष्ठींकडे अजून हा विषय चर्चेमध्ये नाही.
आन्सर लिए क्या?
ही जागा भाजपच लढवणार आहे, ही जागा भाजपचीच आहे. त्यामुळे इथे अजूनही उमेदवाराचा निर्णय अद्याप झालेला नाही. मुंबईमध्ये कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये चर्चा होईल, दिल्लीमध्ये पार्लमेंटरी बोर्ड आहे तिथे चर्चा होईल. त्यामुळे अद्यापही निवडणुकीचा उमेदवारासंदर्भातला निर्णय झालेला नाही.
प्रश्न,
तुम्ही आता एक बोलताना भाषणामध्ये सांगितलं की जे जुने जे कोणी जाणकार आहेत त्यांना पक्षश्रेष्ठीनुसार त्यांना जे काही जे काम करत असेल त्यांना उमेदवारी, कारण का ज्याचं नाव
नाही, काम सर्वांनी केलं पाहिजे. कुठलाही जुना नवीन असा वाद होणार नाही आणि नाही आहे तो, असा कुठेही वाद नाही आहे. काही मंडळी काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेली आहेत, काही मूळचेच भाजपाचे आहेत. दोघांमध्ये उत्तम समन्वय आहे आणि दोघांच्या समन्वयातून तालुका स्तरावर जी बूथ आहेत, गावामध्ये जे बूथ आहेत ते बूथ आपले सर्व प्लस राहिले पाहिजेत. याकरता सर्वांनी बूथ पातळीवर परिश्रम घेतले पाहिजे, हा त्याचा सांगण्याचा उद्देश होता त्याच्यामध्ये.
सर, देगलूर बिलोली मतदारसंघातील भास्करराव पाटील खतगावकर भाजपामधून काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. त्यानंतर आता एक चांगला नेता देगलूर शहरामध्ये मिळाला असं त्या वाटते.
देगलूरमध्ये भाजपकडे उमेदवाराची कमतरता नाही. भास्करराव पाटील हा मतदारसंघ सोडून बरेच वर्ष झालेत, त्यामुळे त्यांचा मतदारसंघ आता हा राखीव झाल्यामुळे त्यांचं या मतदारसंघाशी फारसं असं काही प्रभुत्व आहे असं मला वाटत नाही.
तुमचे जवळचे नेते पूर्ण सोडून पुन्हा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आणि नाही, काही फरक पडत नाही. अनेक नवीन सहकारी आहेत, नवीन लोकांना संधी मिळत आहे, याचा मला आनंद आहे.
सर,
आजच्या अफाट गर्दीबद्दल आपण काय म्हणाल सर?
आणि
आजच्या अफाट गर्दीबद्दल आपण काय म्हणाल?
आहेत ना, चांगला प्रतिसाद आहे म्हणून लोक आलेत ना. आपण पाहताय की भाजपला चांगला प्रतिसाद आहे, जिल्ह्यामध्ये आहे. मी सर्वत्र फिरतो आहे.
Sir
मी या मतदारसंघात होतो, भोकरमध्ये आहे, नांदेड शहरामध्ये, बाकीच्या मतदारसंघात मी जाणार आहे. त्यामुळे भाजपला मिळणारा प्रतिसाद चांगला आहे.
sir sir sir, Ashokrao Chavan यांच्या आदेशानुसार जितेश अंतापूरकरांनी आतापर्यंत वेटिंगवरती होते, असा आता खुलं झालेलं आहे वक्तव्य.
मेहनत करायची गरज आहे, वाद नाही. वेटिंग म्हणजे ते आमदार होते, आमदाराला पक्षांतरबंदी कायद्याचे काही अडचणी असतात आणि त्यामुळे योग्य वेळेस त्यांनी राजीनामा एवढंच अपेक्षित होतं आणि म्हणून ती चर्चा आम्ही मुद्दाम त्यासाठी केली नव्हती. ज्या दिवशी त्यांनी निर्णय <clears throat> घेतील भाजपमध्ये यायचा त्यावेळेस हा विषय समोर येईल.
पण सर,
आणि म्हणून
सर,
खतगावकर आणि चव्हाण साहेब.
आगामी लोकसभा आहे सर, आता पोटनिवडणूक होणार आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून कोणता उमेदवार असणार आहे, काय सांगाल?
अजून त्याही बाबतीत इच्छुक भरपूर लोक आहेत, अजून चर्चा व्हायची आहे आणि जो उमेदवार चांगला राहील, तगडा राहील इलेक्शनमध्ये, ज्याला ज्याच्या बाबतीत जनमत आहे ज्याच्या मागे, अशाच उमेदवाराला जागा देण्याचं.
काल लोह्यामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी सांगितले, मी तर कंधार लोह्याची निवडणूक लढणार आहे, त्यांनी तर स्पष्टच करून सांगितलं.
मग संपला विषय, राहिला कुठे मग आता?
मग एकूण मग इच्छुक किती उमेदवार आहेत अजून सर लोकसभा लढवण्यासाठी?
अरे भरपूर आहेत नावं सांगायला, तुम्ही रोज नावं पाहताय, भरपूर उमेदवार आहेत.
सर, 2019मध्ये आपण या ठिकाणी जितेश अंतापूरकर यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेसमध्ये खूप प्रयत्न केला होता.
सर, भारतीय जनता पार्टी ही शिस्तीचे
आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्यांच्यासाठी आता कशा पद्धतीने प्रश्न करणार?
अरे पहिल्यापेक्षा दुप्पटीने प्रयत्न आम्ही करू, पहिल्यापेक्षा दुप्पटीने प्रयत्न करू आणि जो तिकीट पक्ष ज्याला देईल, अर्थात तो विषय आता अद्याप उमेदवारी निर्णय झाला नसल्यामुळे त्याच्या वाच्यता आम्ही करणार नाही, पण जो कोणी उमेदवार पक्ष देईल त्याच्या मागे भक्कमपणे आम्ही उभं राहू. आता आनंदाची ही बाब आहे की आमचे या ठिकाणी गोपछडे जे खासदार आलेले आहेत त्या भागाशी परिचित आहेत, त्यांनीसुद्धा या भागामध्ये अधिकचा वेळ द्यायचं मान्य केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी शिस्तीची असं खासदार गोपछडे साहेब या ठिकाणी म्हणाले होते. तर आत्ताच आपण बघितलं की गोंधळ सुद्धा तेवढा झाला होता.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही तसं नसतं, उत्साह आहे, गोंधळ नाही, उत्साह आहे. तिथे गोंधळ म्हणजे हा गोंधळ म्हणता येणार नाही, कार्यकर्त्यांना आता प्रचंड उत्साह आहे. ज्या ठिकाणी लोकच नसतात त्या ठिकाणी उत्साहाचा प्रश्नच नाही आहे. ज्या ठिकाणी भरमसाठ एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकं आलेली आहेत याचा अर्थ लोकांची मानसिकता आहे भाजपसाठी काम करायचं.
पक्ष प्रवेश करताना विशेषतः सर गर्दी पाहायला मिळाली.
हो, होतं ना, होतं ना, खूप
सर, एक प्रश्न.
सर एकूणच सर आतापर्यंतच्या निवडणुका ज्या आतापर्यंत झालेल्या आहेत देगलूर विधानसभा किंवा नांदेड जिल्ह्यामधल्या ज्या काही विधानसभा असतील आणि किंवा लोकसभामध्ये असतील, सर महत्त्वाचे मुद्दे जिथं जे स्थानिक जे मुद्दे आहेत त्याला कुठे हात घालताना दिसत नाहीत, किंवा जे रेल्वेचा मुद्दा आहे आणि किंवा लेंडी प्रकल्प आहे, आतापर्यंत बॅनरबाजी झाली असं एकूणच जनतेमध्ये मागणी मोठं
खूप लोक आले. नाही घातलं ना, हे काय आता गोपछेडेंनी सगळा मुद्दे मांडले, मी सुद्धा त्याला दुजोरा दिलेला आहे आणि त्यामुळे विकासाची कामं आपल्याला करायचीच आहेत. आता आम्ही दोन्ही खासदार आहोतच ना, केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, दोन्ही खासदार आम्ही याच ठिकाणी आहोत आणि आमदारसुद्धा आमच्या विचाराचा, पक्षाचा विचाराचा आला, पक्षाचा आला तर त्याच्या दुग्ध शर्करा योग होईल.
सर, तुम्ही दोनदा मुख्यमंत्री होतात आणि आपण म्हणलात की जनतेला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावं. जनता जेवढं मतदान करते तेवढं गावागावामध्ये रोडवर खड्डेच पडतात का, विकास का होत नाही?
असं काही नाही, रस्ता जरा खड्डा पडतोच, रस्ता काही जन्मभर राहत नाही. एक रस्ता घेतल्यानंतर त्या रस्त्याची लाईफ असते 5 वर्ष, 4 वर्ष, 3 जे काय असेल ते, त्या रस्त्यावर ट्रॅफिक किती आहे काय, त्यामुळे रस्त्यावर जरा खड्डे पडतात, ते बुजवावं लागतात, नवीन रस्ते करावे लागतात.
नाही, नेत्यांचाच विकास होतो,
हे काय आज नाही, गेल्या
येणाऱ्या काही दिवसामध्ये
जनतेचा विकास
50 वर्षामध्ये अनेक रस्त्याचं नूतनीकरण करावंच लागलेलं आहे. हे काय कोणाला माहीत नाही का? हे नोन फॅक्ट आहे.
तर परवा माजी आमदार गंगाधर पटणे हे देगलूरमध्ये आले होते. त्यांनी बोलताना असं म्हणाले की श्रद्धेय शंकरराव चव्हाण यांची अशी इच्छा होती की लवकरात लवकर लेंडी प्रकल्प झाला पाहिजे. आज तागायत ते झालं नाही, हे दुर्दैव आहे.
नाही, लेंडी प्रकल्पाचा अपयश नाही आहे.
अपयश म्हणायचं का दुर्दैव म्हणायचं?
तिथे पुनर्वसनाच्या प्रश्नासंदर्भामध्ये खूप संघर्ष सुरू होता. आमच्या काळातसुद्धा आम्ही पैसा त्याला भरपूर दिला. आज आमदार राठोड त्याच्यामध्ये खूप प्रयत्नशील आहेत. कालच त्यांनी उपमुख्यमंत्र्यांवर बैठक घेतलेली आहे आणि पुनर्वसनाकरता भरीव निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे प्रश्न मार्गी लागतो, पण लोकांच्या हा सगळा प्रश्न जो निर्माण झाला, हा संघर्ष हा पुनर्वसनाच्या मुद्द्यावर सातत्याने होत राहिला, म्हणून विलंब होत राहिला.
सर, अनेक खासदार, अनेक आमदार भाजपातून काँग्रेसमध्ये भाजपात जात आहेत.
सर आता दोन खासदार आहेत सर, दोन्ही.
अनेक जनतेचा मनात प्रश्न आहे की नेमकं जावा तरी कुठं जावं?
ज्याला जिकडे जायचं त्याने जावं.
सर, शेवटचा प्रश्न सर, शेवटचा प्रश्न सर. सर, आतापर्यंत जे काही विकास संदर्भात जसं बारामती मॉडेल आहे तसं नांदेडचं मॉडेल, आता तुम्ही दोन खासदार देखील आहात, येणाऱ्या अजून पूर्ण
अरे, नांदेडचं मॉडेल फार जुनं आहे आणि महत्त्वाचं आहे.
सर, विकास विकास झालेला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा यांनी असं म्हटलेलं आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे मतदान बूथ शक्ती प्रमुख फोडा आणि
फोडा असं म्हणले नाही, ती सुद्धा लोक काँग्रेसकडून येत असतील तर त्यांचंही स्वागत करा असं म्हटलं आहे.